वृषभ राशी, तुमच्या घरातच बसले तीन शत्रू जीवावर उठलेत. अमावस्येला तुमच्यावर काळी करणी होणार? सावध रहा, आयुष्यात वादळ येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. नात्यांच्या अंधारात लपलेली सावली. वृषभ राशी म्हणजे स्थिरता, प्रेम, विश्वास आणि नात्यांमध्ये खोल बांधिलकी. या राशीच्या लोकांना नातं म्हणजे मंदिरासारखं असतं, जिथे एकदा कोणाला स्थान दिलं की आयुष्यभर जपतात. पण याच श्रद्धेचा आज सर्वात मोठा गैरफायदा घेतला जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून वृषभ राशीवर राहू आणि शनीचा छायाप्रभाव वाढत चालला आहे. राहू तुमचं मन गोंधळात टाकतो आणि शनी तुम्हाला सत्य दाखवतो, पण त्याआधी कठोर परीक्षा घेतो. या दोन शक्तींचा संगम म्हणजे नात्यातील सत्य बाहेर येणं. जे लोक तुमच्या चेहऱ्यावर प्रेम दाखवतात पण मनात विष ठेवतात, त्यांचं मुखवटा या अमावस्येच्या अंधारात फाटणार आहे. येणारी कार्तिक अमावस्या ही फक्त ग्रहणाची रात्र नाही, ती एक छायायुद्ध आहे. प्रकाश आणि अंधार, विश्वास आणि फसवणूक, प्रेम आणि मत्सर यांच्यामधली सीमा धुसर होत चालली आहे. या काळात तुमचं मन अस्थिर, संशयाने ग्रस्त आणि भावनिकदृष्ट्या थकलेलं वाटू शकतं. पण हे सर्व योगायोग नाहीत. हा काळ तुम्हाला सत्याच्या समोर उभं करतो आहे. ही अमावस्या तुमच्या आयुष्यात तीन भयंकर घटना घेऊन येऊ शकते, ज्यात काहींचं मन हलवेल, काहींचं जीवन बदलवेल आणि काहींना सत्याचं दर्शन घडवेल. पहिला शत्रू, विश्वासघातकी नातं, जवळचा पण फसवणारा. हा शत्रू तुमच्या घरातच, कुटुंबात किंवा अत्यंत जवळच्या नात्यांमध्ये लपलेला आहे. वृषभ राशीचे लोक विश्वास ठेवतात, पण हा विश्वासच तुमच्या पतनाचं कारण बनू शकतो. ही व्यक्ती तुमच्याशी नेहमी प्रेमाने बोलते, तुमच्या यशाचं कौतुक करते, पण आतून ती तुम्हाला खाली खेचण्यासाठी योजना रचत आहे. ही व्यक्तीचा चेहरा इतका परिचित आहे की तुम्हाला कधीच संशय येत नाही, पण तिच्या नजरेतला बदल, बोलण्यातला थंडपणा आणि अचानक वाढलेलं अंतर हे सारे संकेत आहेत की काहीतरी चुकतंय. ती तुमच्याबद्दल इतरांना चुकीची माहिती देऊ लागली आहे. तुमचं नातं तोडण्यासाठी तुमच्याच जोडीदार किंवा मित्रांमध्ये गैरसमज पेरते आहे. काही वृषभ राशींसाठी ही व्यक्ती तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये तुमचं स्थान मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. ही व्यक्तीने काळी करणी किंवा मानसिक नियंत्रणसारखी ऊर्जा वापरण्याची शक्यता आहे. म्हणजे तिच्या उपस्थितीत तुम्हाला गोंधळ, चिडचिड किंवा अनावश्यक अपराधीपण जाणवू शकतं. ती तुमचं मन हलवण्याचा, तुमचं लक्ष विचलित करण्याचा आणि तुमच्या नात्यांवर तडा देण्याचा प्रयत्न करते आहे. सावध रहा, ही व्यक्ती तुमच्या भावनांशी खेळत आहे. तिचं शस्त्र म्हणजे संवेदनशीलता आणि खोटं प्रेम. दुसरा शत्रू, मत्सराने ग्रस्त मित्र किंवा सहकारी. हा शत्रू तुमच्या रोजच्या जीवनात दिसतो, ऑफिस, व्यवसाय किंवा समाजात. हा तोच व्यक्ती आहे जो तुम्हाला वरवर हसून भेटतो, पण तुमचं नाव ऐकलं की आतून पेटून उठतो.
वृषभ राशीच्या लोकांमध्ये नैसर्गिक आकर्षण, यशाकडे जाण्याची ताकद आणि आर्थिक स्थिरता असते. ही स्थिरता अनेकांना जळते. विशेषतः शुक्राच्या प्रभावामुळे तुम्ही जिथे जाता तिथे तुमचं व्यक्तिमत्व लक्षवेधी ठरतं आणि हाच गुण दुसऱ्यांसाठी विषासारखं ठरतो. हा शत्रू तुमच्या पाठीमागे काम करतो, तुमच्या प्रोजेक्टमध्ये अडथळे आणतो, चुकीची माहिती पसरवतो किंवा तुमच्या यशाचं श्रेय स्वतःकडे घेतो. काही वेळा तो तुमच्याच शब्दांना वाकवून इतरांपुढे मांडतो, ज्यामुळे तुमच्यावर संशय घेतला जातो. तुमच्या आयुष्यातील एखादी व्यक्ती, जोडीदार किंवा मित्र या शत्रूच्या प्रभावाखाली येऊ शकते आणि तुमचं नातं ढासळू शकतं. अमावस्येच्या काळात राहूचा प्रभाव या शत्रूच्या ईर्षेला वाढवेल. तो स्वतः काहीतरी गुप्त साधना किंवा वाईट विचारांचा प्रयोग करू शकतो, ज्याचा थेट परिणाम तुम्हाला होईल. अचानक मन उदास होणं, कामात लक्ष न लागणं किंवा नशीब विरोधात जाणं. याला थांबवायचं असेल तर त्याला ओळखून शांत राहणं आवश्यक आहे. त्याच्या प्रत्येक बोलण्याला उत्तर देऊ नका. तो तुटतो जेव्हा तुम्ही शांत राहता आणि मजबूत बनता जेव्हा तुम्ही त्याला दुर्लक्ष करता. तिसरा शत्रू, जुनं नातं, भूतकाळातील सावली. हा शत्रू सर्वात गुंतागुंतीचा आहे, कारण तो भावनांच्या रूपात येतो. वृषभ राशीचे लोक एकदा प्रेमात पडले की पूर्ण मनाने पडतात, पण काही नाती अशी असतात जी संपल्यानंतरही संपत नाहीत. ती जिवंत राहतात आठवणीत, रागात किंवा सुधात. हा तिसरा शत्रू म्हणजे तुमचा भूतकाळातील एखादे प्रेमसंबंध किंवा तुटलेलं नातं, जे पुन्हा तुमच्या जीवनात येण्याच्या तयारीत आहे. ही व्यक्ती पुन्हा संपर्क साधेल. तुम्हाला विसरला का किंवा आपल्यातलं सगळं खरंच संपलं का, अशा भावनिक वाक्यांनी तुम्हाला कमजोर बनवेल. पण तिचा हेतू प्रेम नाही, तर सूद आहे. ती तुम्हाला भावनिकदृष्ट्या खचावू इच्छिते. काही प्रकरणात ही व्यक्ती तुमचं गुपित इतरांपर्यंत पोहोचवून तुमची प्रतिष्ठा घालवण्याचा प्रयत्न करू शकते. अमावस्येच्या काळात अशा भूतकाळातील आत्म्यांसारख्या नात्यांची पुनरागमनं होतात. त्यांच्यामागे अडकलेली ऊर्जा पुन्हा सक्रिय होते. तुम्हाला स्वप्नात त्या व्यक्तीचा चेहरा दिसेल, तिचा आवाज ऐकू येईल किंवा अचानक तिचं नाव कुठेतरी डोळ्यासमोर येईल. हे संकेत आहेत की ती ऊर्जा पुन्हा जिवंत झाली आहे. ही सावली तोडायची असेल तर तुम्हाला भावनिक स्वातंत्र्य मिळावं लागेल. जे झालं ते ब्रह्मदेवांच्या योजनेचा भाग होतं हे मनापासून स्वीकारा. अन्यथा ही सावली पुन्हा पुन्हा तुमचं तेज शोषून घेईल. अमावस्येचं गुध आणि काळी करणी. अमावस्या ही अशी वेळ असते जेव्हा चंद्र पूर्णपणे लपतो आणि अंधाराची शक्ती अधिक सक्रिय होतात. या रात्री नकारात्मक ऊर्जा, ईर्षा आणि मानसिक अस्थिरता वाढते. वृषभ राशीच्या दृष्टीने ही अमावस्या राहू आणि केतूच्या छायेखाली जात आहे. त्यामुळे काळी करणे किंवा मानसिक बांध ह्याचे परिणाम अधिक तीव्र होतात. काहींना घरात विचित्र आवाज, स्वप्नात काळी सावली किंवा अचानक गारवा जाणवू शकतो. काहींना कामात अचानक नुकसान, पैसे हातातून निसटणे किंवा नात्यात ताण येऊ शकतो.
हे सर्व परिणाम फक्त एकाच गोष्टीकडे निर्देश करतात: तुमच्या आजूबाजूला काहीजण तुमचं तेज कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तीन भयंकर घटना ज्या या काळात घडू शकतात. पहिली घटना, नात्यातील फाटाफूट आणि विश्वासघात. या काळात सर्वाधिक धक्का नात्यातील फसवणुकीचा लागू शकतो. जोडीदार, मित्र किंवा कुटुंबातील कोणी एक अचानक तुमच्या विरुद्ध वळेल. एखादा गुपित जे तुम्ही मनापासून जपलं ते उघड होऊ शकतं. तुमच्या प्रेमात किंवा विवाहात बाहेरचाचा हस्तक्षेप होऊन नातं तुटण्याची शक्यता आहे. ही फक्त गैरसमज नसून मागे कोणीतरी मुद्दाम केलेले छेडछाड आहे. काळीकरणीच्या परिणाम म्हणून विचारात गोंधळ, संशय आणि दोषारोप वाढतात. या घटनेत भावनिक जखम खोलवर जाईल आणि विश्वास तुटेल. पण हा तुटलेला विश्वासच तुमचं नवे प्रबोधन सुरू करेल. दुसरी घटना, आर्थिक आणि मानसिक नुकसान. वृषभ राशीवर शुक्राचा प्रभाव असल्याने पैसा, संपत्ती आणि सुख या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. पण या अमावस्येच्या काळात एखादी विचित्र आर्थिक दुर्घटना घडू शकते. ज्यावर तुम्ही आर्थिक विश्वास ठेवला ती व्यक्ती तुम्हाला फसवू शकते. हातात आलेला पैसा अचानक निघून जाऊ शकतो, चुकीच्या गुंतवणुकीत, विश्वासघातात किंवा अनपेक्षित खर्चात. काहींसाठी ही घटना मानसिक स्वरूपात असेल, अचानक बेचैनी, नकारात्मक विचार आणि स्वतःवर संशय. ही घटना तुम्हाला काळ्या ऊर्जेच्या खेळाची जाणीव करून देईल. जणू काहीतरी तुमचं भाग्य बांधलं गेलंय असं वाटेल. पण लक्षात ठेवा, हा अंधार कायमचा नाही. तो तुम्हाला तुमच्या खरी शक्ती ओळखायला भाग पाडतो आहे. तिसरी घटना, भूतकाळ परत येऊन वर्तमान उद्ध्वस्त करणे. ही सर्वात भीषण घटना आहे. एखादं जुनं नातं, जुना मित्र किंवा विभक्त जोडीदार पुन्हा तुमच्या जीवनात पाऊल ठेवेल. या व्यक्तीचं आगमन सुरुवातीला निरुपद्रवी वाटेल, पण पुढे ती व्यक्ती तुमचं मानसिक संतुलन बिघडवेल. काहींसाठी हे केवळ व्यक्तीचंच नव्हे, तर भूतकाळातील घटना किंवा आठवणींचं पुनरागमन असेल. ज्या गोष्टी तुम्ही विसरायचा प्रयत्न करत होता त्या पुन्हा जिवंत होतील. या घटनेत तुम्हाला जाणवेल की काही जखमा कधीही पूर्ण भरत नाहीत. पण यावेळी तुम्ही त्या जखमेच्या मुळाशी जाऊन तिचा उपचार करायचा आहे, कारण हा भूतकाळ तुमचा शत्रू नाही, तर परीक्षक आहे. संरक्षण आणि उपाय. या काळात स्वतःला आणि आपल्या नात्याला सुरक्षित ठेवण्यासाठी काही साधे पण प्रभावी उपाय करा. शुक्रवार किंवा अमावस्येच्या दिवशी गंगाजलात काळे तीळ टाकून स्नान करा. कपाटात किंवा पर्समध्ये एक छोटा हळदीचा ताईत ठेवा. शिवलिंगावर पांढरे फूल अर्पण करा आणि ओम नमः शिवाय हा मंत्र एकशे आठ वेळा जपा करा. रात्री झोपण्यापूर्वी आपल्या जोडीदाराचे किंवा कुटुंबातील सदस्याचे नाव मनात घेऊन "मी सुरक्षित आहे" हे वाक्य पाच वेळा म्हणा. हे उपाय तुमच्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा कमी करतात आणि तुमचे संरक्षण वाढवतात. अंधार संपतो तेव्हाच प्रकाश जन्मा घेतो. वृषभ राशीचा प्रवास हा संयम, विश्वास आणि स्थिरतेचा आहे. पण आता तुम्हाला ब्रह्मांड एका मोठ्या सत्यासमोर उभं करतो आहे. ही अमावस्या म्हणजे तुमच्यासाठी परीक्षा आणि पुनर्जन्म दोन्ही आहे. या काळात तुम्ही गमवाल, तुटाल आणि कदाचित रडालही, पण जे गळून पडेल ते आवश्यक होतं. या तिन्ही शत्रूंचा आणि तिन्ही घटनांचा एकच उद्देश आहे, तुम्हाला जागं करणे. जेव्हा तुम्ही विश्वासघात सहन करता तेव्हा तुम्ही ओळखता की कोण खरं आहे.
जेव्हा तुम्ही नुकसान अनुभवता तेव्हा तुम्हाला समजतं की खरा आधार पैसा नाही, तर आत्मबल आहे. आणि जेव्हा भूतकाळ परत येतो तेव्हा तुम्हाला शिकायला मिळतं की काही दरवाजे कायम बंद ठेवणंच योग्य असतं. या अमावस्येनंतर तुमचं जीवन नवीन वळण घेईल. काही लोक दूर जातील, काही सत्य उघड होईल आणि काही शत्रू स्वतःच नष्ट होतील. पण तुम्ही मात्र अधिक मजबूत, शांत आणि आत्मविश्वासी व्हाल. कारण वृषभ राशीचा एकच मंत्र आहे, मी शांत राहतो, पण माझा निर्णय पर्वतासारखा अढळ असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.